उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात मतमोजणी वेळी मध्ये गडबड केल्याचा आरोप ठाकरे पक्षानं केलाय मात्र त्याचं सीसीटीव्ही फुटेज देण्यास निवडणूक आयोगानं नकार दिलाय आता या प्रकरणी ठाकरे पक्ष कोर्टाचे दरवाजे ठोठावणार असल्याची माहिती आदित्य ठाकरेंनी दिली आहे त्याचप्रमाणे एकदा जो गद्दारी करतो तो कायम गद्दार असतो अशी घणाघाती टीका देखील आदित्य ठाकरेंनी या प्रकरणी केली आहे तर पराभव जिव्हारी लागल्याने ईव्हीएमचे आरोप ठाकरे गट करतोय हा त्यांचा रडीचा डाव असल्याचा पलटवार रवींद्र वायकरांनी केलाय दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे पोलीस त्याचं उत्तर देतील असं उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाला दिलाय कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी ईव्हीएम बद्दल ट्विट केलं होतं त्याच आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल जे सिव्हिल सोसायटी आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिम मध्ये जो घोळ झालेला आहे एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सी सी टी व्ही फुटेज ना द्यायला नाकार दिलेला आहे म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नको आहे वाटतं कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते आज पेपर तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ई व्ही एम उघडण्याचं ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झाला आहे हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण केलं आहे का असं म्हटलं जातं वन्स अ चीटर अ फ्रॉड सर ऑल्वेज अ फ्रॉड सरएम ते एक जिंकलेले आहेत आता एक ने जिंकलेले आहेत पंधराशे पन्नास इथे मला मिळालेले आहेत आणि त्यामध्ये मायनस अठ्ठेचाळीस ने निवडून आले डिक्लेअर झाले आणि सर्वांसमोर तिथे हजारो पोलीस वीस क कॅन्डिडेटचे सर्व उमेदवार म्हणजे त्यांचे प प्रतिनिधी हे वीसच्या वीस कॅन्डिडेट आतमध्ये आणि रवींद्र वायकर जाऊन काहीतरी वेगळं करू शकतो हे कसं काय कळत नाही मला हे काय चाललं आहे रेडीचा डाव चाललेला आहे त्यांना त्यांच्या जिवारी लागलेलं आहे आणि जिवारी लागल्या कारणाने हे सर्व यांचं ट्विट आणि हे चाललेलं आहे म्हणून काय कोणी कोणाचा नातेवाईक आहे म्हणून त्यांनी ते ई व्ही एम हॅक सगळं हॅक करता येते का ई एम मशीन की बाहेर त्यामुळे हे जे काय चाललेलं आहे रेडीचा डाव चाललाय त्यामुळे त्याला मला काही उत्तर द्याव असं वाटत नाही आणि तरी मी तरी एक्सप्लेन केलेलं आहे सीसीटीव्ही मागणी केली त्यांनी कायद्यात जे काय असेल मी म्हणतो ना मी त्यावेळेलाही सांगितलं की आम्ही कोर्टात जाणार आहेत हक्क आहे लोकशाही आहे जाऊ शकतात कोर्टात जे काय दिशाभूल करण्याचा जे काही प्रयत्न चालू आहे त्या ठिकाणी पोलीस त्याच स्पष्टीकरण देतील आणि जी वस्तुस्थिती वेगळी आहे हे गिरे तोबी टांग उपर अशातला हा भाग आहे अरे तुमच्या एवढ्या जागा जिंकल्या तुम्ही तेव्हा ई व्ही एमवर संशय घेतला नाही फक्त वा रवींद्र वायकर यांच्या ई व्ही एमवर संशय घेता म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या ठिकाणी खोटं लोकांमध्ये पसरवण्याचं काम करताय एक खोटं बोला पण रेटून बोला हे जास्त काळ चालणार नाही रवींद्र वायकर यांना तिथल्या जनतेने निवडून दिलेला आहे आणि त्यांचा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे